नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी News18 लोकमततर्फे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करतोय, स्वतःचं, कुटुंबाचं, समाजाचं, राज्याचं आणि देशाचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येकाने नियमांचं पालन करायचं आणि घरी राहायचंय. वळूयात आता बातमीकडे. पुण्यातली पहिली बातमी आहे. पुण्यातील आझम कॅम्पसच्या मस्जिदीच्या दुसऱ्या मजल्यावर विलगीकरण कक्ष उभारण्यात आलाय आणि लवकरच आझम कॅम्पसकडून महापालिकेला हा कक्ष हस्तांतरित करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच यंत्रणेची मोठी सोय तिथं होणार आहे. मस्जिदमध्ये उभारण्यात आलेल्या विलगीकरण कक्षामुळे एक वेगळं चित्र तिथं पाहायला मिळतंय.
क्वारंटाईनसाठी जागा देण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि आमचं म्हणणं आहे की त्याला कुठल्याही प्रकारचं प्रोबेशन नाही धर्मशास्त्रामध्ये. आमचं म्हणणं आहे की इथं जवळजवळ 80 लोक म्हणजे ज्याला आपण सोशल डिस्टन्सिंगचे जे काही नियम क्वारंटाईनसाठी आहेत त्याला धरून 80 एक लोक इथं राहू शकतात. आणि मुस्लिम कशासाठी सांगतोय मी, कारण ही मस्जिद आहे, त्याच्यातून अजून दुसरे वाद नको म्हणून. आणि पुरुष म्हटल्यानंतर बाकीचे वादसुद्धा निर्माण होणार नाहीत.
तर पुण्यामध्ये एका दिवसात 104 रुग्ण कोरोना रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. पुण्यात दिवसभरामध्ये 4 कोरोनाबाधितांचा मृत्यू देखील झालेला आहे. नायडू हॉस्पिटलमध्ये एकूण 667 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. 25 रुग्ण ससूनमध्ये आहेत, तर उर्वरित रुग्णांवर खासगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपचार करण्यात येत आहेत. पुण्यात एकूण पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा जर आपण पाहिला तर तो आत्ताच्या स्थितीमध्ये 876 वर जाऊन पोहोचलेला आहे. अर्थातच पुणेकरांसाठी एक गंभीर चिंताजनक बाब आहे. पुणेकरांना काटेकोर नियमांचं पालन करायचं आहे तरच या आकडेवारीमध्ये आपण निदान मात करू शकू. ही आकडेवारी कमी करण्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय पुण्यामध्ये दिवसभरामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि पुण्यातल्या एकूणच कोरोना परिस्थितीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आत्ता आहेत पुण्याचे मनपा आयुक्त shekhar gaikwad. shekhar gaikwad, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर पुण्याचे जे वॉरियर्स आहेत, कोरोना वॉरियर्स आहेत, हे खऱ्या अर्थानं काम करतायत, उत्तम काम करतायत. तरी देखील पुण्यामधली आपण जर परिस्थिती आत्ता पाहिली तर ती एकूणच चिंताजनक गंभीर परिस्थिती आहे.
खरं आहे. आणि मुख्यतः जो दाट लोकवस्तीचा भाग आहे, पर्वती पायथा, भवानीपेठ असा जो क्षेत्र आहे की जिथे एकेका पत्र्याच्या चाळीमध्ये एका घरामध्ये 10-15 माणसं राहतात आणि त्यांच्यामध्ये अंतर ठेवता येणं त्यांना शक्य झालेलं नाही. आणि काही लोक त्या घरातले जर कुठल्या तरी कारणाने बाहेर गेले तर मग संसर्ग पुन्हा वाढतो असं आपल्या लक्षात आलं आहे.
अगदी बरोबर, पण हा दररोज आकडा जो आहे शेखरजी हा वाढताना दिसतोय, तर त्यासाठी आणखीन काय करता येईल? कारण तुम्ही तर खरं तर टोटल संचारबंदी जी आहे ती लागू केलेली आहे, पण नागरिक जे आहेत ते मात्र गांभीर्याने पाहताना दिसत नाहीयेत.
मुख्यतः हा प्रश्न असा आहे की एक पॉझिटिव्ह रुग्ण आढळला तर त्याच्या घरातले किमान 6 लोक आणि अशा दाट लोकवस्तीच्या भागात अजून 6 लोक, एवढे 12 लोक हे निश्चितपणे समाजामध्ये संसर्ग झालेले असतात अशा गृहीतकावर आधारलेली ही व्यवस्था आहे. आणि त्यामुळे तेवढ्या लोकांना आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी 24 तासाच्या आत हॉस्पिटलमध्ये आणतो, त्यांची स्वॅब टेस्ट घेतो. म्हणजे आमचा आता सध्या जर कालचा आकडा बघितला तर रेकॉर्ड आम्ही काल 889 लोकांची स्वॅब टेस्ट घेतली आहे. याचा अर्थ आधीच्या दिवशी जर 300 लोक सापडले तर दुसऱ्या दिवशी 900 लोकांना आपण आणतो आहोत. त्यामुळे पॉझिटिव्ह रुग्ण शोधण्यासाठीची जी मोहीम आहे ती फार तीव्र केल्यामुळे येत्या काळामध्ये हा जरी आकडा वाढला तरी आपल्याला हे लक्षात येईल की फार लवकर हे लोक डिटेक्ट होतील आणि त्यामुळे मृत्यूचं प्रमाण हळूहळू कमी होत जाईल. मागच्या महिन्यामध्ये आपण मृत्यूचा दर जो पॉझिटिव्ह रुग्णांशी होता तो 14.5% होता, ते आता आपण 7.5%वर खाली आलो आहोत. याचा अर्थ असा की समाजात मिसळलेले जे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते सगळे आणि त्याच्या संपर्कातले सगळे लोक हॉस्पिटलमध्ये आले पाहिजे, ही खरी मुख्य दिशा आहे. काल आम्ही काही पॉझिटिव्ह रुग्णांच्या डायरेक्ट त्यांच्या संपर्कातल्या लोकांशी चर्चा केली. त्याने आम्हाला सांगितलं की आमच्या घरात 9 लोक आहे, त्यातले 8 लोक महिनाभर कधीही बाहेर गेलेले नाही, पण आमचे वडील मात्र 3-4 ठिकाणी भाज्या विकायला फिरत होते. याचा अर्थ काय की ह्या घरामध्ये आला कुठून करोना, तर हा रुग्ण आलेला आहे तो बाहेर भाजी विक्रीतून कधीतरी त्याला हे कंटॅमिनेशन झालं आहे. तर हे त्यामुळे बहुसंख्य लोकांनी जरी आयसोलेशन पाळलं आणि काही लोक जरी त्यातनं जर बाजूला गेले तर मग हा प्रश्न आपल्याला सतत भेडसावत राहील असा पण त्याचा अर्थ आहे.
अगदी खरं आहे शेखरजी, मात्र सध्या सगळीकडे चर्चा होतीये स्वॅब टेस्ट संदर्भात आणि ही टेस्ट वाढवण्याची मागणी राज्यामध्ये केली जाते. पुण्यामध्ये जसं तुम्ही म्हणालात की स्वॅब टेस्ट वाढवण्यात आलेली आहे, तर हा स्वॅब टेस्ट जी आहे ती वाढवली आहे म्हणून कोरोनाग्रस्त रुग्णांच्या आकडेवारीमध्ये वाढ होतीये का?
फक्त स्वॅब टेस्ट वाढली असं नाही, तर जिथे अनावश्यक आहे तिकडची स्वॅब टेस्ट न घेता ज्या दाट लोकवस्तीच्या भागात रुग्ण सापडतात त्याच्याच भागातले स्वॅब टेस्ट जास्त घेणं, म्हणजे याला फोकस टेस्टिंग म्हणतात, ते करण्याची गरज होती. आणि ते आता गेले 5 दिवस आम्ही 500पेक्षा जास्त सरासरी लोक दररोज स्वॅब टेस्ट ते आणले आहेत. याच्या मागचं गणित लोकांना कदाचित कळणार नाही, परंतु ज्यावेळी मी 500 लोक आणतो त्या अर्थी 24 तास त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था मला दररोज नव्या 500 लोकांची करावी लागते आहे. त्यामुळे आजच्या तारखेला माझ्याकडे 2000 असे लोक वेगवेगळ्या रूममध्ये राहत आहेत आणि त्याचं एक लॉजिस्टिकल काम प्रचंड मोठं, जेवण नाश्ता आहे ते प्रचंड वाढलं आहे.
पण हे तर म्हणजे जसं मी मग सुरुवातीलाच म्हटलं होतं की पुण्याचे जे कोरोना वॉरियर्स आहेत ते खरंच उत्तम कामगिरी करतायत. पूर्ण मनपा टीम जी आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली आज ज्या पद्धतीनं कार्यरत आहे, मात्र पुण्यामध्ये जसं आता म्हणतोय आपण की वाढती कोरोनाग्रस्तांचा वाढता आकडा आणि मृत्यूचा सुद्धा आकडा आपल्याला वाढताना दिसतोय. हे सगळं नियंत्रणात आणण्यासाठी आणखी काय करता येईल, यावर काही एक प्लॅन बी ज्याला आपण म्हणू शकतो तसा काही तयार केलाय का?
प्लॅन बी आम्ही निश्चितपणे केला आहे. त्याच्यामध्ये आता स्ट्रॅटेजी अशी आहे की साधारण 2000 हॉस्टेलच्या रूम्स आणि नंतर निकमारमध्ये आम्ही 800 रूम्स, सिंहगडमध्ये 2200 रूम्स, अशा पद्धतीने ज्या हॉस्टेलमध्ये आता विद्यार्थी राहत नाही हे सगळे हॉस्टेल आम्ही ताब्यात घेत आहोत. त्याची तयारी करायला आम्हाला 2-3 दिवस लागतात आणि पॉझिटिव्ह रुग्ण आणि निगेटिव्ह रुग्ण एकत्र राहणार नाही याची दक्षता आम्हाला घ्यावी लागते. आज 500 लोक आणले, त्यातले 40 पॉझिटिव्ह निघाले तर ते 40 त्याच रूममध्ये राहत आहेत आणि बाकीचे लोक बाहेर पडत आहेत. ते बाहेर पडताना सुद्धा यांच्या संपर्कात येणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. आझमसारख्या चांगल्या संस्थेने आम्हाला एक तयारी चांगली दाखवली आहे की रमजानचा सण आल्यानंतर आमच्या मुस्लिम समाजाचे लोक जर आमच्याच मशिदीमध्ये राहिले तर चांगलं होईल, असे एक फार सकारात्मक पाऊल त्यांनी टाकलं आहे आणि आम्ही त्याला प्रतिसाद देत आहोत. उद्यापर्यंत हा कॅम्पस तयार होऊन महापालिकेच्या ताब्यामध्ये येईल आणि आम्ही तिथे मुस्लिम समाजातल्या लोकांना आता एवढा मोठा सण साजरा करताना त्यांच्याच कॅम्पसमध्ये सोयीच्या ठिकाणी जर ठेवता आलं तर तसा पण प्रशासनाचा प्रयत्न आहे आणि त्याला आम्ही नक्की प्रतिसाद देणार आहोत.
मात्र शेखरजी, एक यंत्रणा म्हणून तुमच्यासमोर काय आव्हानं आत्ताच्या क्षणाला आहेत?
आमच्यासमोर खरं आव्हान आहे तर मेडिकल ऑफिसर्स आता अक्षरशः 45 दिवसापेक्षा जास्त झाले, एकही दिवस सुट्टी दिलेली नाही. एकट्या नायडूमध्ये 150 मेडिकल स्टाफ आहे ज्यांना एकही सुट्टी न देता गेले 45 दिवस ते काम करतायत. त्यांना मला रिप्लेसमेंटसाठी पाहिजे तेवढे डॉक्टर्स मिळत नाही आहे. तर त्याचा आमचा प्रयत्न आहे की काही फ्ल्यू क्लिनिक जिथे किंवा इतर दवाखाने आहेत तिथले मी काही फॅसिलिटी बंद करून तात्पुरत्या स्वरूपात हे डॉक्टर शिफ्ट करतो आहे. तर हे खरं सगळ्यात मोठं आव्हान आहे. बाकीच्या आव्हानांना आम्ही इझिली तोंड देऊ शकतो, पण मेडिकल ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये डॉक्टरांना सामोरं जायचं आहे या सगळ्याला. प्रशासन म्हणून आम्ही त्यांना लागणारे PPE kit आणि संरक्षण साधनं, जो इतर ठिकाणी प्रश्न असतो तो पुण्यामध्ये नाही. फार ॲडव्हान्स प्लॅनिंग आम्ही केलं आहे. आजच्या तारखेला माझ्याकडे 3000 PPE kit उपलब्ध आहे की जे पुढचे 15 दिवसासाठी कुठलाही प्रश्न येणार नाही. डेड बॉडीच्या बाबतीमध्ये पण एक मोठा प्रोटोकॉल आहे. आपण बघतो ॲम्ब्युलन्सचा चालक, नंतर बॉडी हाताळणारे लोक, या सगळ्यांना PPE kit मी शववाहिकेमध्ये आणि शवदाहिनीच्या मध्ये पण ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे एक प्रकारचा कॉन्फिडन्स आला आहे. केंद्र शासनाने 50 लाखाचा विमा उतरवण्याची तयारी दाखवली, तर महापालिकेने अजून 50 लाख रुपयाचा अतिरिक्त विमा उतरून 1 कोटीपर्यंत ही मदत वाढवली आहे. त्याचा पण एक सकारात्मक संदेश गेला आहे.
खरं तर शेखरजी, हा खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला.